विकास लाईव्हमध्ये आपलं हार्दिक स्वागत. वसई वाहतूक शाखेमार्फत 35व्या रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत जनजागृती करण्यात आली. 35व्या रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत मीरा भाईंदर vasai virar police आयुक्तालयाअंतर्गत येणाऱ्या परिमंडळ 2 वाहतूक शाखा वसई यांच्यामार्फत बाईक रॅली काढून दुचाकी वाहन चालकांना हेल्मेटचे महत्त्व समजावून देण्यात आले. त्याचबरोबर चारचाकी वाहन चालकांना सीट बेल्टचे देखील महत्त्व समजावण्यात आले. यावेळी वसई वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत लांगी यांच्या मार्गदर्शनाखाली व यांनी सर्व वाहन चालकांना व दुचाकी वाहन चालकांना वाहतुकीचे नियम समजावून सांगितले. वसईमध्ये विविध ठिकाणी या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते.
vasai virar police आयुक्तालयातर्फे वसई वाहतूक शाखा झोन 2 PI Langi sir यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज ही बाईक रॅली काढत आहोत. बाईक रॅली काढण्याचा उद्देश एकच, हेल्मेट वापरा आणि आपला प्राण वाचवा. वाहतुकीचे नियम पाळा आणि अपघात टाळा. जे जे टू व्हीलर धारक विना हेल्मेट घालता बाईक चालवतात त्यांनी हे समजून जावं की आपल्या पाठीमागे यमराज बसलेला आहे. आमच्या मागच्या सीटवरती यमराज बसलेला आहे आणि जर काळाने तुमच्यावरती घात केला, ऍक्सिडेंट झाला तर मागे बसलेला यमराज विना हेल्मेट धारकाला कधीही त्याचे प्राण घेऊन हसत हसत वरती जाऊ शकतो. यमराज तुम्हाला कधीच माफ करणार नाही.
बाईक, एक बाईक.
जे
विदाऊट हेल्मेट एक बाईक.
विना हेल्मेट गाडी चालवतात त्यांनी समजून जावं, आपल्या मागच्या सीटवर करण्यासाठी. मीरा भाईंदर.